जी जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत चर्चेतही नव्हती, त्याचे अठ्ठावीस नगरसेवक आले आहेत.
चांगली गोष्ट.
तर एकत्रित लढले असते तर आणखी चित्र वेगळं, म्हणजे महाविकास आघाडी आणि मनसे असे मिळून एकत्र लढले असते तर आणखी चित्र वेगळं असतं का?
तुम्ही पण ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर मी थोडं वेगळ्याने देईन की जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आले तिथे त्यांच्या विरोधातल्या सगळ्यांची मतं जर का एकत्र केली तर ती खूप जास्त होते. बरं, दुसरी गोष्ट काय, गेल्या वेळेला आमचे चौऱ्याऐंशी निवडून आलेले, भाजपचे ब्याऐंशी आले होते. त्यांनी शहासेना केली, आमचे काही गद्दार फोडले, तरीसुद्धा त्यांचे ब्याऐंशीचे एकोणनव्वद झाले. आमचे अर्धे अधिक फोडले होते तरीसुद्धा चोपन्न फोडले होते, तरीसुद्धा आमचे पासष्ट सहासष्ट निवडून आले.
चोपन्न फोडले होते.
ही शिवसेनेची ताकद आहे. आणि त्यांनी ज्या क्षणी आता बघूया, या एकवीस का बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे, पुढची तारीख कधी जून जुलैची ऑगस्टची मिळते, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेची दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस तीस सालची कधी मिळते ती बघू आपण. पण तो जर का निकाल संविधानाप्रमाणे लागला आणि त्यांचं नाव चिन्ह गेलं तर त्यांना मग त्यांचा उपयोग काय राहिला, उपयोग शून्य होईल. त्यांची त्यांचा जन्मच किंवा ती फोडाफोडी शहासेनेची एवढ्यासाठी झाली की शिवसेनेच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करणं. कारण ती जर का शिवसेना एक असती तर भाजपने किती, म्हणजे आता जसं आकाश पाताळ एक केलं तसं आकाश पाताळ इतर ग्रह जरी एक केले असते तरी भाजप काय वाढू शकला नसतं. आणि भाजप वाढलेलाच नाहीये, त्यांनी सगळे बाहेरची लोक मांडीवर घेतलेत,
उद्धवजी, आठ एम I एमचे उमेदवार जे आहेत ते निवडून नगरसेवक झालेले आहेत. शिवडीसारख्या भागामध्ये समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे. काय कारण आहेत एम I एमचे उमेदवार एवढ्या मोठ्या संख्येने निवडून आले? आठ.
त्यांना इतरांपेक्षा जास्त मतं पडली.
नाही, पण काय राजकीय रेफरन्सेस काय आहेत त्याला?
ठीक आहे, पुढे.
राजकीय उद्धवजी, राजकीय गणित काय आहेत की मुंबईत आठ एम I एमचे नगरसेवक?
अरे अरे पण मी कसं सांगू ते
उद्धवजी, उद्धवजी, भाजपने भाजपने जो हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता त्यानंतर एम I am ला त्याचा फायदा झाला असं वाटतंय का एकूणच या निवडणुकीत?
सोडलं आता. नाही, भाजपने
एकट्ठा मतं तिकडे गेली असं वाटतं का?
भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, मुद्दा कधीच घेतला नाही, ते त्यांचं निवडणुकीचं ढोंग आहे. त्याच्यामुळे हे ढोंग आता हिंदूंना पण कळायला लागलेलं आहे.
उद्धव साहेब,
नाही, आवाज आवाज इथून येत नाही म्हणून.
लालबाग परळ तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तो शाबूत आहे. दुसरीकडं प्रभाग क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये जो तीस वर्षापासून तुमच्या हातात होता तो ढासळलेला पाहायला.
कुठला
शिल्पा पिंडुस्कर भाजपच्या विजयी झाले आहे त्या
नाही एरिया कोण, मला असं आकडे, हा ठीक आहे, पण तसं काही ठिकाणी त्यांच्या पण जोगेश्वरीमध्ये आमची निवडून आलेली आहे, जो त्यांचा बालेकिल्ला होता,
साहिल फुकणीच्या.
सचिन पाटील आणि आपले तिच्यामध्ये कांदिवलीमध्ये.
सचिन पाटील निवडून आलेले आहे, असं होतात ना. बघा, लो लोकशाहीमध्ये या गोष्टी घडत असतात, पण त्या प्रामाणिकपणे व्हाव्या.
आम्ही त्यांची मतचोरी पकडून दिली, दुबार मतदार पकडून दिले. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आम्ही नंतर ते काय पाडू बिडू सगळं आणलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये आम्ही जागरूकतेने होऊ न दिल्यामुळे त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चोरीमारी करता नाही आले. पण तरीसुद्धा अगदी झालीच नाही असं मी नाही म्हणणार, थोड्या दिवसात त्याची पण माहिती आम्हाला मिळेल.
उद्धवजी, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. आपण मुंबईचा विचार करून ज्या आक्रमण होत आहे जमिनीवर, मध्यंतरी गिरगावमध्ये पण झालंय, दादरमध्ये पण होत आहे, पण असा विचार करून आपण एकत्र आला. आता या काळामध्ये म्हणजे खूप असं विचारपूर्वक बोललात की आम्ही शिव शिवसेनेला बाजूला काढलं. मराठी माणूस म्हटल्यावर आपल्या दादरमध्ये पण इथे आल्यानंतर आम्हाला वाटतं की आधार होते बाळासाहेब आमचा. तर आता हा विचार करून आपापसात भांडण्यापेक्षा समजा जे नगरसेवक गेले ते जर परत आले तर मग शिवसेनेचा महापौर होऊ शकतो असा विचार केला जाईल का?
तुमच्या संपर्कात असतील तर घेऊन या.
नाही पण उद्धवजी,
सर, हिंदी में सवाल ये है कि जब चुनाव
हा बोल बोल बोल.
चुनाव प्रचार जब शुरू भी नहीं हुआ था, उसके पहले हमने मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स देखी थी जिसमें ये लिखा गया था, जब चुनाव प्रचार शुरू होना था ठीक उसके पहले मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स लगी थी, अब नहीं तो कभी नहीं, यही वक्त है मुंबई को बचाने का, मराठी माणूस को साथ आने का। क्या वो वजह आप देखते हैं कि इतना प्रचार होने के बाद भी आ, मुंबई का जो जो आप चाहते थे कि महापौर आपके पार्टी का, वो होने वाली स्थिति अभी है नहीं? नहीं, सवाल ये है कि प्रचार आपने किया, उसके वजह से उसके बाद भी आपको जो संख्या चाहिए थी वो क्यों नहीं पा सकते आप?
नहीं, लेकिन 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 इसीलिए मैंने कहा ना कि मुझे तो अपेक्षा थी कि जो भी काम हमने पिछले पच्चीस साल में किया, खास कर कर कोविड के समय में किया, तो मुंबई के मतदाता हमारे साथ रहेंगे और वो रहे भी, बिल्कुल नहीं रहे ऐसे नहीं बात हुई है. और खास कर कर मराठी इलाका जो है, वहाँ के सारे मराठी जो जनता है वो हमारे साथ है ही, और साथ ही साथ कोई नॉन महाराष्ट्रियन भी है, अन्य धार्मिक भी है, वो भी हमारे साथ है. अपेक्षा तो, तो और थी ही. अगर हमारे सौ भी आ जाते तो लगता अरे और पच्चीस आने चाहिए थे. तो ये तो हमेशा रहेगी और रहनी चाहिए, इसलिए तो काम करना पड़ता है.
लेकिन एक बात और चली, उत्तर भारतीयों खासकर जो ये कहा गया, अगर बटोगे तो।